मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दखेळ पाहणार आहोत. शब्दखेळ भाग चार. यामध्ये आपल्याला दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण असे शब्द बनवायचे आहेत. यालाच आपण शब्द बनवा असंही म्हणू शकतो किंवा या खेळालाच आपण शब्द बनवा असं म्हणू शकतो. यामध्ये पहा, मध्यभागी दिलेल्या अक्षराला कडेचे अक्षर जोडून अर्थपूर्ण असा शब्द आपल्याला बनवायचा आहे. यासाठी आपल्याला मध्यभागी दिले रा हे अक्षर आणि कडेने आहे वा, पा, मा, चा, बा आणि था. यातील एक एक अक्षर घेऊन आणि मधलं अक्षर एकदा घेऊन आपल्याला अर्थपूर्ण असे शब्द यामध्ये बनवायचे आहेत. चला तर मग सुरुवातीला पाहूया. वा आणि रा हे अक्षर घेतलंय तर काय शब्द तयार होईल? वारा. वा आणि रा घेतला वारा, त्यानंतर पा आणि रा घेतला पारा. या ठिकाणी वारा आणि पारा असे दोन शब्द आपण आता तयार केलेले आहेत. यानंतर पहा आपण मा आणि रा घ्या, काय शब्द तयार होईल? मारा. मा आणि रा पासून मारा आणि पुढं आहे चा आणि रा, त्यापासून होईल चारा. मारा आणि चारा असे दोन शब्द या ठिकाणी तयार झालेले आहेत. मा आणि रा घेतलं मारा आणि चा आणि रा घेतलं चारा. पुढचे राहिलेले दोन शब्द आपण आता घेऊया आणि हा तक्ता काय करून घेऊया, पूर्ण करून घेऊया. बा आणि रा घेतलं बारा आणि आता घेऊया था आणि रा थारा. बा रा था रा, वाचा बारा थारा. यानंतर आपण जेवढे शब्द तयार केले ते परत एकदा पटकन काय करून घेऊया, पाहूया. तुम्ही सुद्धा मनातली मनात पहा. बारा, वारा, पारा, मारा, चारा, थारा. पहिल्यांदा वारा, त्यानंतर पारा आणि मा घेऊन काय होईल? मारा. आता चा घेऊन होईल चारा, बा घेऊन होईल बारा आणि शेवट सांगा तुम्ही था घेऊन थारा.
अशा पद्धतीने खेळातून आपण नवीन नवीन शब्द तयार केलेले आहे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.